नमस्कार, मी सोज्वळ साळी. गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय की ज्या प्राचीन लिप्या आहेत ज्या भारतामध्ये सर्वत्र पसरलेल्या आहेत, त्याचबरोबर आज आपण नवीन शिकणार आहोत नेवारी स्क्रिप्ट. तर आपल्या सर्वांचं या MAT मध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे नेवारी स्क्रिप्ट. नेवारी स्क्रिप्ट ही जर आपण बघायला गेलं तर नेवारला नेवार भाषा किंवा लिपी असंही म्हटलं जातं. ही नेवारी एक भाषाही आहे, लिपीही आहे. आणि खूप वेळेला आपण काही वेळेला जर भ्रमंती केली नेपाळला तर आपण तिथून एक गिफ्ट आणत असतो. ते गिफ्ट म्हणजे आपण आपल्या गाड्यांना जो तख्ता आहे किंवा आपण पताके म्हणतो आपण त्याला, ते पताके आपण आपल्या गाड्यांमध्ये लावत असतो. तर त्याच्यामध्ये तुम्ही ओम मणी पद्मे हम हे बुद्धिस्ट समाजाचं किंवा त्या काळातलं एक मंत्र आहे. तो मंत्र आपण या शारदा लिपीमध्ये खूप वेळेला आपल्याला प्रत्येक ठिकाणी दिसतो, पण तो दिसला तरी आपल्याला ती लिपी वाचता येत नाही. आपण असं समजतो की ती लिपी खूपच अवघड आहे, पण प्रत्यक्षात बघायला गेलं तर आपण ही लिपी जास्तीत जास्त 2 ते 3 दिवसामध्ये शिकू शकतो. आणि ही लिपी जी आहे ही लिपी प्रचलित आहे फक्त नेपाळमध्ये. नेपाळमध्ये तुम्ही आजही गेले तर तुम्हाला ही लिपी दिसू शकते. या लिपीला 3-4 नावं आहेत. पहिला आहे नेवार, दुसरा आहे नेवारी, तिसरा आहे रंजनी, चौथा आहे की प्रचलित नेपाळ लिपी या नावाने सुद्धा ओळखली जाते. जर आपण बघायला गेलं तर ही लिपी सिनो-तिबेटियन लोक जे आहेत ते जास्त प्रमाणात वापरतात आणि आजही ते बोलतात. जर हिचा जर इतिहास बघायला गेलं तर नेवारी लिपी ही साधारण 14व्या शतकापासून ते 18व्या शतकापर्यंतच्या दस्तावेजांमध्ये किंवा शिलालेखांमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात मिळते. आणि जर हिचा जर आपण काही अभिलेख वगैरे बघितले तर ते अभिलेख आपल्याला दोलेखो, सिंधपालचोक, काठमांडू, ललितपूर, भक्तपूर, पनवती, बानेपा, हातोडा, धुलीखेल, चितलंग या ठिकाणांवरती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याचे शिलालेखही मिळतात. ते शिलालेखांचं बरेच शिलालेखांचं वाचन झालेलं आहे. तर ते जर तुम्ही त्या ठिकाणांवरती प्रत्यक्षात गेले तर तुम्हाला त्याचे तुम्हाला इंग्लिशमध्ये व देवनागरीमध्ये अर्थ मिळू शकतील.
आणि आज जर आपण बघायला गेलो तर नेपाळमध्ये जास्त करून या लिपीचा वापर केला जातो, पण कमी प्रमाणामध्ये केला जातो. आज जर आपण बघितलं तर नेपाळ हा सुद्धा भारताचा एक भाग म्हणून ओळखला जातो, पण तो पूर्णपणे नाहीये. त्यामुळे तिथे आज जर आपण कधी गेलो तर तिथे सुद्धा आपल्याला देवनागरी लिपी जास्त प्रमाणात मिळते. एक 1380 मध्ये नेपाळच्या नेपालवाच नावाचा एक ग्रंथ सापडला होता. त्या ग्रंथामध्ये सुद्धा आपल्याला या शारदा लिपीचा उल्लेख मिळतो. म्हणजे शारदा लिपी त्या काळापासून तयार झालेली आहे, त्यामुळे त्याचे जे ग्रंथ आहेत ते आपल्याला या नेवारी लिपीमध्ये मिळतात. तसंच एक नारद संहिता नावाचा एक ग्रंथ होता, तो 1380 मध्ये सापडला होता. 1380 मधल्या या नारद संहिता ग्रंथामध्ये सुद्धा शारदा लिपीचा आपल्याला उल्लेख मिळतो. तसंच एक अमरकोश नावाचा एक ग्रंथ होता, तो 1386 मध्ये बनवला गेला होता. अमरकोश सुद्धा आपल्याला या शारदा लिपीमध्ये मिळतो. तसंच एका पाषाणावरती म्हणजेच इथे तुम्ही बघू शकता की एक पाषाण आहे, त्या पाषाणावरती एक शिलालेख कोरला गेलाय. तर हा आहे भक्तपूर दरबार स्क्वेअर मध्ये. तर इथे पहिल्या तुम्ही 4, 5, 5-6 ओळी सोडल्या तर त्याच्यानंतर एक तुम्हाला खाली रोमनमध्ये शिलालेख मिळतो. म्हणजे त्याचा अर्थ जो आहे तो आपल्याला याच्यामध्ये इंग्लिशमध्ये लिहिलेला सापडतो. आणि याचप्रमाणे अजून आपल्याला काही स्तंभही मिळतात. काही वेळेला आपल्याला जसं आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये किंवा दक्षिण भारतामध्ये हिरोस्टोन मिळतात, म्हणजे विरगळी मिळतात, त्याप्रमाणेच काही विरगळींसारखे आकार तुम्हाला या स्टोनचे मिळतात आणि त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला ही नेवारी स्क्रिप्ट मिळते. आता हा जो शिलालेख आहे आपला, हा स्वयंभू नावाचं एक गाव आहे. त्या स्वयंभू नावाच्या गावावरती आपल्याला इथे नेवारी स्क्रिप्टमध्ये शिलालेख मिळतात. तर इथे पण तुम्ही बघू शकता की खाली 5 लोक बसलेले आहेत हात जोडून आणि त्याच्यावरती तो शिलालेख लिहिला आहे. त्या शिलालेखांवरती नक्कीच एखाद्या श्लोक वगैरे किंवा काहीतरी ग्रंथाशी संबंधित असू शकतोय. याचं अजून वाचन होणं बाकी आहे. त्यानंतर अजून एक इन्स्क्रिप्शन आपल्याला मिळाला तो 1924 मध्ये. आता याच्यावरती जी तारीख आहे ती तारीख नेपाळच्या संवतमध्ये लिहिलेली, म्हणजे आपण जसं विक्रम संवत म्हणतो तसं नेपाळचं एक संवत वेगळं आहे. त्या संवतमध्ये आपल्याला तो शिलालेख मिळतो. तर याप्रमाणे नेपाळमध्ये जे आपले ग्रंथ आहेत किंवा जे श्लोक आहेत, आपल्याला भरपूर वेळेला श्लोकही मिळतात, काही मंत्र सुद्धा आपल्याला या नेवारी स्क्रिप्टमध्ये मिळतात. आणि एक कोण इथे कोंट येथे एक राजा प्रताप मल्ला याचा शिलालेख मिळाला आहे. ते राजा प्रताप मल्लाचा जो शिलालेख आहे तो सुद्धा आपल्याला या नेवारी स्क्रिप्टमध्ये मिळतो. तर या प्रकारे ही छोटीशी ओळख आहे नेवारची. नेवार स्क्रिप्ट जास्त प्रमाणात आपल्या भारतामध्ये वापरली जात नाही, ती भारताच्या बाहेर वापरली जाते. त्यामुळे तिचा जो इतिहास आहे तो इतिहास आपल्याला अभ्यासायचा असेल तर आपल्याला त्यासाठी नेपाळला जावं लागेल. आणि जर समजा आपल्याला ती स्क्रिप्ट वाचायची जरी असेल तरी त्यासाठी आपल्याला नेपाळी भाषा सुद्धा येणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर आहे पुढची आपली महत्वाची लिपी जी भारतामध्ये, दक्षिण भारतामध्ये वापरली जाते. त्या दक्षिण भारतामध्ये वापरल्या जाणारी लिपी म्हणजे ग्रंथलिपी. तर ग्रंथलिपी जर सांगायला गेलं तर ग्रंथलिपी ही सुद्धा एक प्राचीन लिपी म्हणून ओळखली जाते. ग्रंथलिपी चे जे लेखन झालेले आहे त्या लेखनामध्ये आपल्याला संस्कृत आणि तमिळ या दोन भाषांचा जास्त उल्लेख मिळतो. त्यामुळे जर आपल्याला ग्रंथलिपी वाचायची असेल तर ग्रंथलिपी वाचण्यासाठी तुम्हाला या तमिळ आणि संस्कृत या दोन्ही भाषांचा ज्ञान असणं आवश्यक आहे. सातव्या शतकापासून या लिपीची सुरुवात झालेली, इसवी सनाच्या सातव्या शतकापासून. आणि सातव्या शतकामध्येच आपल्याला मांडकपट्टू येथे एक शिलालेख मिळतो. आता आपल्याला जी स्क्रीनवरती जो शिलालेख दिसतोय तो शिलालेख या मंदिरावरती आहे. तर त्या मंदिरावरती तुम्हाला हा शिलालेख मिळतो. त्याच्यामुळे तुम्ही याची रचना पण बघू शकतात की ती खूपच वेगळी आहे आणि आपण प्रत्यक्षात बघायला गेलं तर ती थोडीशी तमिळ आणि मल्याळम या दोघांचं मिश्रण केलेली लिपी म्हणून दिसते. जर आपण या ग्रंथलिपीचा जी सुरुवात आहे म्हणजे जी कुटुंब आहे त्या कुटुंबाबद्दल जर बघायला गेलं तर त्याच्यामध्ये सगळ्यात येते ब्राह्मी लिपी, त्यानंतर येते तमिळ ब्राह्मी, त्यानंतर येते पल्लव ब्राह्मी आणि पल्लव ग्रंथ आणि त्याच्यानंतर ॲक्च्युअल ग्रंथलिपी येते. असे या कुटुंबामधले चार परिवार आहेत. त्या याच्यामध्ये अजून काही ग्रंथापासून बनवल्या गेलेल्या लिप्या आहेत. म्हणजे जसं आपण म्हणतो की नागरी लिपीपासून देवनागरी लिपी बनली, किंवा जसं आपण आधी बघितलं की खरोष्टी आणि शारदापासून वेगवेगळ्या लिप्या बनवल्या जातात, तसंच इथे सुद्धा आपल्याला ग्रंथापासून बनवलेल्या लिप्या मिळतात. तर ग्रंथापासून बनवलेली लिपी पैकी पहिली लिपी आहे मल्याळम, त्यानंतर आहे धिवूस अक्रू, त्यानंतर आहे सौराष्ट्र लिपी आणि त्याच्यातली शेवटी आहे ती तिगालारी लिपी. जर ग्रंथाचा आपण अजून विचार करायला गेलो तर ग्रंथलिपीची जसं आपण म्हणतो की ब्राह्मी लिपीची बहीण किंवा ब्राह्मी लिपीचे भाऊ वगैरे असे जे म्हणतात, जसं परिवार आपण म्हणतो, तसे ग्रंथलिपीच्या बहिणींपैकी तमिळ लिपी आणि जोनी मोन लिपी अशा दोन लिपी आपल्याला जास्त प्रमाणात मिळतात. आणि त्याच्यामध्ये अजून बघायला गेलं तर खमेर लिपी आणि कपी किंवा कवी लिपी असं सुद्धा त्या लिपीला म्हणता येतं. तर ग्रंथलिपीचा जर आपण विस्तार बघायला गेलं तर तो खूप मोठा आहे आणि तो विस्तार पसरत गेलाय. त्याच्यामुळे साऊथ इंडियामध्ये जर आपण बघितलं तर साऊथ इंडिया आणि साऊथ इंडियामध्ये केरळ आणि तमिळ या दोन राज्यांमध्ये किंवा दोन शहरांमध्ये त्या आसपासच्या परिसरांमध्ये मंदिरांवरती किंवा काही लेण्यांवरती, काही शिलालेखांवरती आणि काही पोथ्यांवरती सुद्धा आपल्याला ग्रंथलिपी मोठ्या प्रमाणावरती मिळते. जर आपण अजून त्याच्याबद्दल जास्त बोलायला गेलं तर जसं आपण बघतो की खरोष्टी लिपी ही उजवीकडून डावीकडे लिहितात, तसं ग्रंथलिपी जर बघायला गेलं तर ती देवनागरीप्रमाणेच डावीकडून उजवीकडे लिहिली जाते आणि दक्षिण भारतातील प्राचीन लिपी म्हणून सुद्धा ही ओळखली जाते. मोठ्या प्रमाणावरती आपल्याला केरळ आणि तमिळनाडू या दोन ठिकाणी मिळतात. तसंच जर समजा ह्या लिपीशी संबंध जोडायला गेलं तर या लिपीशी संबंध जोडत असताना आपल्याला South East Asia, Indonesia, Thailand, Javanese तसेच साऊथ इंडिया, साऊथ आशियामधलं तिगालारी, श्रीलंकामधलं सिंहली भाषा अशा विविध लिपींची रचना या लिपीपासून बनवली गेली असा भरपूर जणांचा उल्लेख आहे. आणि जर प्रत्यक्षात आपण त्यांच्या लिप्या बघायला गेलं तर ती लिपी सुद्धा आपल्याला या ग्रंथलिपीसारखी दिसते. याचे जर सोर्सेस आपण बघायला गेलो तर सोर्सेस मध्ये आपल्याला येतात ताम्रपट. इथे मी एक स्क्रीनवरती एक फोटो दाखवलाय, त्या फोटोमध्ये भगवद्गीता ही सुद्धा आपल्याला ग्रंथलिपीमध्ये मिळते. आणि जे वेद आहेत, जुने वेद जे आहे, अथर्व वेद, सामवेद, या सर्व वेदांचा जे लिखाण आहे हे सुद्धा आपल्याला ग्रंथलिपीमध्ये मिळतं. अजून त्याच्यावरती सांगा, आता हे स्क्रीनवरती आहे वेद. तर वेदांव्यतिरिक्त मणिप्रवलम नावाचा एक लेख होतो, तो सुद्धा आपल्याला आपल्या या ग्रंथलिपीमध्ये मिळतो. ग्रंथलिपीचे 2-3 प्रकार पडतात. त्या प्रकारांमध्ये पहिला येतो पल्लव, दुसरा येतो मिडल, तिसरा येतो ट्रान्सिशन आणि चौथा आहे मॉडर्न. असे चार वेगवेगळे प्रकार पडतात. जसे मोडी लिपीमध्ये बहामनीकालीन, शिवकालीन, पेशवेकालीन असे प्रकार पडतात, तसेच ग्रंथलिपीमध्ये पडतात. तर याचबरोबर जर आपण एक बघायला गेलं तर महाकवी कालिदास याने कुमार संभवम नावाचा एक ग्रंथ लिहिला होता. तो ग्रंथ सुद्धा आपल्याला या ग्रंथलिपीमध्ये मिळतो. आणि त्याच्यामध्ये त्याने जे लिहून ठेवलेलं आहे तो तुम्हाला पूर्णपणे संस्कृत लिपीमध्ये मिळतो. त्यामुळे जर आपल्याला जर संस्कृत येत असेल आणि जर आपल्याला थोडंसं तमिळचं नॉलेज वगैरे असेल तर तुम्ही या ग्रंथलिपीचा सुद्धा वापर करू शकता, ग्रंथलिपी सुद्धा शिकू शकतात.
याचं जर आपण खास करून बघायला गेलं तर याची कागदपत्र आपल्याला पाम ट्रीचं जे पान असतं त्या पानावरती आपल्याला हे मिळतात. आपण भरपूर वेळेला ते बघितलेले असतात. काही वेळेला ग्रंथलिपीचे डॉक्युमेंट्स किंवा आपण म्हणू शकतो की अभिलेख, ते अभिलेख आपल्याला डायरेक्टली लाकडावरती सुद्धा मिळतात. काही वेळेला हे आपल्याला कागदांच्या स्वरूपातही मिळतात आणि काही वेळेला आपण जर मंदिर शिल्प वगैरे बघितलं तर मंदिर शिल्पांमध्ये सुद्धा त्याची नक्षीदार रचना करत असताना आपल्याला ग्रंथलिपी ही दिसून येते. त्यामुळे ग्रंथलिपी ही पूर्णपणे दक्षिण भारतामध्ये पसरली गेली. ती जपणं म्हणजे तिथले लोक तर जपत आहेतच, पण त्यांच्याकडून सुद्धा याचं पूर्ण ट्रान्सलेशन होत नाही, त्यामुळे ते त्याच्यावरती जास्त अभ्यास करत नाही. त्यामुळे आपण महाराष्ट्रातले किंवा महाराष्ट्राच्या बाहेरचे जे कोणी अभ्यासू असतील त्यांना या ग्रंथलिपी शिकण्याची इच्छा असेल तर ते ग्रंथलिपी शिकू शकतात. याबरोबर आजचा हा ग्रंथ आणि नेवारी लिपीचा भाग समाप्त होतोय. आपण उद्या भेटूया मोडी लिपीसाठी. धन्यवाद.